बकरीद ईदच्या निमित्ताने देगलूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पी I Zunjare साहेब यांच्या नेतृत्वाखाली देगलूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांची शांतता बैठक आयोजित करण्यात आली. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. बकरीद ईदच्या निमित्ताने देगलूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी पी I Zunjare साहेब यांच्या नेतृत्वाखाली देगलूर तालुक्यातील सर्व पोलीस पाटलांची शांतता बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत पी I Zunjare साहेबांनी सर्व पोलीस पाटलांना मार्गदर्शन केले आणि नियमावली समजावून सांगितली. सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी विशेष पथक नेमण्यात आले असून बकरीद ईद शांततेत साजरी व्हावी यासाठी सर्व नागरिकांना आवश्यक सूचना देण्यात आल्या. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सर, आज ज्या पद्धतीनं पोलीस पाटलांना या ठिकाणी बोलण्यात आलं होतं, त्यांना काय अल्टिमेट देण्यात आलेले?
सध्या जे अ, सण आहे ईद मुस्लिम बांधवाचा, त्या अनुषंगाने जे नियमानुसार जे कुर्बानी जनावरांची व्हायला पाहिजे त्यांना आम्ही सतर्क केलं की कोणी आपले मुस्लिम बांधव किंवा कुरेशी असतील हे लोक गोवंश हत्या करणार नाहीत. तसेच गावातील ज्या ठिकाणी अधिकृत कत्तलखाने आहेत किंवा टेम्पररी शासनानं मान्यता दिली त्या ठिकाणीच कत्तली होतील की जे जे प्राणी गोवंश वगळून. तसेच कोणी व्हॉट्सअपद्वारे किंवा इतर मेसेजद्वारे कोणी अफवा पसरू नये. तर काही आढळल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा की जेणेकरून पुढील वाद होणार नाही आणि घटना टळतील. परंतु या अनुषंगाने आम्ही तशी वारंवार बैठका घेतल्याच आहेत तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, आणि पोलीस बंदोबस्त प्रॉपर नेमलेला आहे. तसेच आता जे पाणी पाऊस सुरू होणार आहे, काही ठिकाणी काही अचानक पाऊस पडतात, त्या घटना घडतात, त्या झाल्यास काय उपाययोजना करावी त्या अनुषंगाने आम्ही कालही बैठक घेतली एस डी एम साहेब, एस डी पी ओ साहेबांसोबत आणि त्यांना सूचना दिलेल्या आहेत. आजही सूचना दिल्या पोलीस पाटलांना, जे गाव नदीकाठी आहेत, तलावाकाठी आहेत त्यांनी सतर्क राहावं. काही घटना घडल्यास आम्हाशी संपर्क साधावा, तसेच महसूल संपर्क साधावा आणि तात्काळ तिथं जाऊन कोणती जीवितहानी होणार नाही, मालमत्तेची हानी होणार नाही याची काळजी घ्यावी, अशा अनुषंगाने सूचना दिलेल्या आहेत. आणि सर्वजण आम्ही सतर्क आहोत की हे ईद सण हा हा चांगला प्रकार व्हावा, कोणताही काही घडू नये, कोणालाही काही याच्यामध्ये त्रास होऊ नये आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्व काळजी घेतलेली आहे, तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत.
बकरी ईदच्या अनुषंगाने विशेष पथक सुद्धा नेमण्यात आलेले आहेत का?
हा, बकरीच्या अनुषंगाने आम्ही आमचे पथक नेमलेले आहेत की जे कंटिन्यू नाकाबंदी चालू आहे, दिवस रात्रसुद्धा नाकाबंदी चालू आहेत. तसेच महसूलचे पथक पण आहेत आणि व्हेटरनरी डॉक्टर विशेषतः त्यांनासुद्धा आम्ही सामील करून घेतलेलं आहे. कोणतेही कत्तल किंवा बाजारातसुद्धा बैलाची विक्री, जनावरांची विक्री ही टॅक्सशिवाय होणार नाही याचीसुद्धा आम्ही कल्पना दिलेली आहे. तसेच विशेष म्हणजे हे ईद आहे, हिच्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार होऊ नये याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे की फक्त जे शासनाने धरलेल्या नियमानुसारच यांचे काही कुर्बानी होतील, कोणताही गोवंश जनावर काढला नाही याच्यात वारंवार आम्ही त्यांना सांगून ठेवलं आहे. आणि आणि सतत आमची पेट्रोलिंग तसेच वरिष्ठ जे जे स्वतः लक्ष देऊन आहेत की काही होणार नाही याची आम्ही काळजी घेतो.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये विशेष बकरी ईद या ठिकाणी होणार आहे. त्या अनुषंगाने आज देगलूर शहरातील पोलीस स्टेशनचे कर्तृत्ववान पी I Zunjare साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देगलूर तालुक्यातील पोलीस पाटलांची विशेष मीटिंग या ठिकाणी घेण्यात आली. ज्या पद्धतीनं गाव पातळीवर सुद्धा कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये, सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आज या ठिकाणी पी I Zunjare साहेब यांनी सर्व पोलीस पाटलांना या ठिकाणी बोलून एक चांगल्या पद्धतीचं अल्टिमेट देण्यात आलेलं आहे. सर्व सुव्यवस्था न बिघडण्यासारखे कार्य कार्य देगलूर शहरामध्ये करण्यात यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन लुमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V, Deglur.